पर्वतरांगेत इतिहासाची साक्ष देणाऱ्या प्रचंड विस्तीर्ण अशा वनपट्ट्यात आणि दुर्गम भागात असलेल्या स्फूर्तीचा जिवंत झरा असणाऱ्या सिद्धगडावर आज हा ऐतिहासिक सोहळा सुरू आहे. भारतीय स्वातंत्र्य संग्रामात सिद्धगडाचा रणसंग्राम हे शब्द सुवर्ण अक्षराने लिहिले गेले. अशा ऐतिहासिक सिद्धगडाच्या स्मारकाच्या स्मृती व परंपरांना उजाळा देण्याचा छोटासा प्रामाणिक प्रयत्न करते. भारतीय स्वातंत्र्याला 15 ऑगस्ट 2024 रोजी 77 वर्ष पूर्ण झाले आहे. देश हा स्वातंत्र्यानंतर अमृत महोत्सव साजरा करताना प्रचंड प्रगती करत आहे, परंतु स्वातंत्र्यपूर्वीचा पारतंत्र्यातील स्वातंत्र्य संघर्षाचा कालखंड स्मरण केला तर अंगावर शहारे येतात आणि देशप्रेम जागृत होते. 19व्या शतकापासून संघर्षाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. परिणामी 1942ला महात्मा गांधीजींनी इंग्रजांच्या विरुद्ध चले जाओ असा लढा पुकारला. संपूर्ण देशात स्वातंत्र्य प्राप्तीची ठिणगी पडली. महाराष्ट्रातील रायगड व ठाणे जिल्ह्यात आझाद दस्ता नावाच्या क्रांतिकारी गटाचा जन्म झाला. रायगड व ठाणे जिल्ह्यात स्वातंत्र्य संघर्षाचा वणवा या आझाद दस्त्यानेच पेटवला. हुतात्मा वीरभाई कोतवाल व हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील या दोन शिलेदारांनी सर्व जाती धर्माचे सहकारी घेऊन इंग्रजांच्या कार्यात अडथळे आणून हा स्वातंत्र्य लढा सुरू ठेवला. मुंबई भागात लढा देणाऱ्या भाई कोतवालांचा हा गट रायगड व ठाणे जिल्ह्यात न राहता ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील मुरबाडमधील सिद्धगडाच्या या निसर्गरम्य पर्वतरांगेत येऊन ठेपला. अतिशय दुर्गम भागातील या मुक्कामाची माहिती फितुरीने इंग्रजांना मिळाली आणि 1 जानेवारी 1943ला इंग्रज अधिकारी सशस्त्र सैन्यासह सिद्धगडाच्या पायथ्याशी येऊन पोहोचला. या आझाद दस्त्याच्या क्रांतिकारकांची संघर्षाची शेवटची सकाळ उगवणार तोपर्यंतच निद्रावस्थेतील या आझाद दस्त्याच्या क्रांतिकारकांवर सशस्त्र हल्ला झाला आणि हा सिद्धगड रक्ताच्या थारोळ्यात न्हावून निघाला. हुतात्मा वीरभाई कोतवाल व हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील यांच्यासह त्यांच्या सर्व शूर शिलेदारांना वीर मरण आले आणि हा सिद्धगड रक्तरंजित इतिहासाने अजरामर झाला. सिद्धगडावरील हा स्मारक आजही त्या संघर्षाची जाणीव ठेवून खंबीरपणे उभा आहे आणि हा स्मारक आजही जगासमोर ऐतिहासिक लढा सुरू करतोय आणि आपण सर्वजण सुद्धा आज त्या स्मारकासमोर नतमस्तक आहोत. हुतात्मा दिन साजरा करण्यासाठी रायगड व ठाणे जिल्ह्यातील प्रचंड देशभक्त उपस्थित राहतात. राजकीय क्षेत्रातील काही मान्यवर सुद्धा उपस्थित राहतात. दरवर्षी 2 जानेवारीच्या पहाटे 5 वाजून 10 मिनिटांनी या सर्वांच्या उपस्थितीत या शूरवीरांना मानवंदना दिली जाते. रायगड व ठाणे जिल्ह्यातील शाळकरी मुले इथल्या सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होतात, तेव्हा कुठे खऱ्या अर्थाने हा हुतात्मा दिन सोहळा संपन्न होतो. या सर्व गोष्टी या स्मृती स्मारकाच्या परंपरा जोपासत आहे. या परंपरा जोपासताना, या स्मारकाला अभिवादन करताना भविष्यात पुढे खंड पडेल अशी विपरीत परिणाम होईल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण स्मारकापर्यंत येण्यासाठी जांभुर्डे गावापासून जो रस्ता आहे तो वन विभागाच्या विरोधामुळे वाहतुकीस पूर्णपणे अयोग्य बनला आहे. कारण इथे येण्यासाठी दोन टेकड्यांच्या कडेला असणाऱ्या रस्त्यातून यावे लागते. तसेच या हिवाळ्यातील या थंडगार वातावरणात शाळकरी मुले रात्रभर येऊन बसतात, पण काही मंत्री महोदय येण्यास टाळाटाळ काही काही वेळा करतात.
मग देशाचे पालकत्व कशात घ्यायचे? सिद्धगड स्मारक हा स्फूर्तीचा जिवंत झरा आहे. इथल्या परंपरा हा इथले इतिहास जोपासत आहे. याच परंपरामध्ये एक नवी परंपरा सुरू करण्याचा मानस माझ्या बालमनाला आला आहे. ती परंपरा अशी आहे की दरवर्षी आपल्या स्वातंत्र्यदिनी या सिद्धगड समाधीजवळ आपला ध्वजस्तंभ उभारून ध्वजारोहण केलं पाहिजे. यासाठी प्रशासनाने विचार करण्यास हरकत नाही. वक्तृत्वाच्या शेवटी जाता जाता एवढंच मला असं वाटतंय, मातीसाठी जगावं, मातीसाठी मरावं, मातीसाठी जगावं, मातीसाठी मरावं, माती लई थोर, तिला कसं विसरावं. या मातीतच जन्मले हे दोन हिरे, त्यांचं देशासाठीचं योगदान पुन्हा पुन्हा स्मरावं, पुन्हा पुन्हा स्मरावं. सिद्धगड स्मारकाला अभिवादन करते आणि इथल्या गौरवशाली परंपरेपुढे नतमस्तक होते आणि माझे वक्तृत्व संपविते. जय हिंद, जय भारत.
सुंदर.